मित्रांनो, एक जानेवारीला झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत पीक विम्यासंदर्भात अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर आज आजपासून आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक जिल्ह्याविषयी, जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याविषयी, महसूल मंडळाविषयी, प्रत्येक गावाविषयी आपण को पीक विम्याची किती रक्कम, हेक्टरी किती रुपये रक्कम मिळणार आहे, त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्याला कधी ही रक्कम वितरित होणार आहे, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरे आजपासून प्रत्येक व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आज ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत त्या जिल्हा म्हणजे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या अधिसूचना काढण्यात आलेल्या होत्या. त्यातच मित्रांनो, आपण आज ज्या हिंगोली जिल्ह्याविषयी जिल्ह्यातील जे पाच तालुके आहेत तर त्या पाच तालुक्यातील ज्या तालुक्याविषयी माहिती घेणार आहोत त्या तालुक्यातील काही महसूल मंडळातील गावांची माहिती घेणार आहोत. तो तालुका म्हणजे औंढा नागनाथ तालुका. तर औंढा नागनाथ तालुक्यातील जे चार महसूल मंडळ आहेत तर त्या चार महसूल मंडळात विविध वेगवेगळे प्रमाणे म्हणजे काही महसूल मंडळात बावीस हजार प्रमाणे हेक्टरी बावीस हजार प्रमाणे पीक विमा मिळणार आहे, तर काही महसूल मंडळात हेक्टरी साडेदहा हजार प्रमाणे पीक विमा मिळणार आहे. तर कोणत्या महसूल मंडळात किंवा कोणत्या गावात किती पीक विमा मंजूर झालेला आहे आणि किती वाटप होणार आहे ते समोर बघूया. तर सर्वात अगोदर आपण औंढा नागनाथ सर्कलबद्दल माहिती घेऊया. तर औंढा नागनाथ सर्कलमध्ये गावं कोणती आहेत? अंजनवाडा, औंढा नागनाथ ग्रामीण, औंढा नागनाथ शहरी, त्याचबरोबर भोसी, ब्राह्मणवाडा, त्यानंतर देवळा, तुर्क पिंपरी, त्यानंतर ढेगज, दुरचुना, गांगलवाडी, त्यानंतर गोळेगाव, माथा, मूर्तिजापूर, नागझरी, त्यानंतर नांदगाव, राजापूर, सावळी, सिद्धेश्वर, साकापूर, सुरेगाव, सुरवाडी, त्यानंतर वडचुना, वाळकी या ज्या गावांना आहे ते या गावांना हेक्टरी बावीस हजार तर नाही साडेबारा हजार रुपये हेक्टरी सोयाबीन पिकासाठी पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर पुढचा सर्कल बघू दे बघूया जवळा बाजार सर्कल. जवळा बाजार सर्कलमध्ये जवळपास आजळसोंडा, अंजनवाडी, आसोला, त्यानंतर चोंडी शहापूर, दरेगाव, जवळगाव सॉरी जवळा बाजार, त्यानंतर काठोडा, काठोडा तांडा, कोंडशी बुद्रुक, लक्ष्मण नाईक तांडा, त्यानंतर लोहरा बुद्रुक, त्यानंतर लोहरा खुर्द, त्यानंतर मार्डी, नागेशवाडी, त्यानंतर नालेगाव, पुरजळ, रांजाळा, संघनाईक तांडा आणि सारंगवाडी, सावरखेडा, शेंदूरसना, शिरड शहापूर, शिरला, टाकळगव्हाण, त्यानंतर तपोवन, उमरा, वडद, वगरवाडी आणि वगरवाडी तांडा या गावांना हा पीक विमा साडेदहा हजार रुपये हेक्टरी सोयाबीन पिकासाठी साडेदहा हजार रुपये मंजूर झालेला आहे. त्यानंतर पुढचा जे सर्कल आहे, महसूल मंडळ आहे, ते म्हणजे साळणा महसूल मंडळ, मा साळणा सर्कल. तर साळणा सर्कलमध्ये अनखळी, बेरुला, चिमेगाव, चिंचोली, निळोबा, त्यानंतर धार, धोडगाव, गोजेगाव, हिवरखेडा, त्यानंतर जलालपूर, जोडपिंपरी, केळी, लांडाळा, त्यानंतर नांदखेडा, पारडी, सावळी, पेरजाबाद, पोट्टा बुद्रुक, त्यानंतर पोत खुर्द, रामेश्वर, रुपूर, साळणा, सावळी खुर्द, त्यानंतर उखळी, उंडेगाव, येळी या सर्कलला हा पीक विमा साडेबारा हजार हेक्टरी साडेबारा बारा हजार रुपये हा सोयाबीन पिकासाठी मंजूर झालेला आहे. त्यानंतर पुढचं सर्कल बघूया, येळेगाव सर्कल. येळेगाव सोळंकी सर्कलमध्ये जवळपास आमदरी, असोनाळा, बोरजा, देवाळा, दुधाळा, गधाळा, त्यानंतर हिवरा जातू, जळगाव, जलालधाबा, त्यानंतर जामगव्हाण, काकडधाबा, कंजारा, कुडकर पिंपरी, त्यानंतर लाख, मेथा, निशाणा, पांगरा वा पांगरा लाख, त्यानंतर फुलधाबा, पिंपळदरी, त्यानंतर सॉरी पिंपळदरी नाही पिम पिमळदरी, त्यानंतर पिंपाळा, पूर, राजदरी, सोनवाडी, सुरवाडी, तामटी तांडा, वसई, येदूत आणि येळेगाव या सर्कलला हा पीक विमा हेक्टरी साडे तेरा हजार रुपये याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावर सोयाबीन पिकासाठी वितरित होणार आहे. हे होतं मित्रांनो औंढा नागनाथ सर्कल सॉरी औंढा नागनाथ तालुका. यानंतर मित्रांनो हिंगोली जिल्ह्यातील जे बाकीचे उर्वरित चार तालुके आहेत त्या तालु तालुक्यातील जे महसूल मंडळ आहेत, आता एकूण हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास तीस महसूल मंडळे आहेत, त्यातील आपण चार महसूल मंडळे आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यातील जे बाकी जे मह महसूल मंडळे आहेत, तालुक्यातील जे बा बाकी महसूल मंडळ आहेत त्याविषयीसुद्धा सविस्तर व्हिडिओ आपण पुढे अपलोड करणार आहोत. त्यानंतर पुढचा जिल्हा म्हणजे परभणी, नांदेड या जिल्ह्याविषयीसुद्धा जवळपास आपण तालुक्यासकट, महसूल मंडळासकट, गावासकट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जे पुढे पुढे चालून व्हिडिओ येणार आहे त्या व्हिडिओमध्ये सर्व जिल्ह्यांची आपण माहिती कव्हर करणार आहोत. याच पद्धतीने मित्रांनो आता काही शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला असेल की बा आम्ही तर सोयाबीन पिकासोबतच आम्ही तूर, मूग, उडीद, कापूस या पिकाचासुद्धा पीक विमा काढलेला होता. तर आपण आता एक गावाचे नावं तुम्ही घेतलेले आहेत तर डायरेक्टली सर्कल वाईज आपण बघूया. औंढा नागनाथ सर्कलमध्ये कापूस पिकासाठी जवळपास हेक्टरी बघायचं झालं तर सहा पाच ते सहा हजार रुपये मंजूर झालेले आहेत. त्यानंतर बघायचं झालं तर जवळा बाजार सर्कलसाठी कापूस पिकासाठी हेक्टरी जवळपास याचप्रमाणे समजा आता एकरी बघायचं झालं तर कापू कापूस पिकाला एकरी फक्त आणि फक्त सतराशेचे सतराशे ते दोन हजार रुपये मंजूर झालेले आहेत एकरी. त्या पद्धतीने तुम्ही जर बघायचं झालं तर हेक्टरी बघायचं झालं तर इथेसुद्धा जवळा बाजार सर्कललासुद्धा कापूस पिकासाठी सहा हजार याप्रमाणे वितरित होऊ शकतात. त्यानंतर साळणा सर्कललासुद्धा हीच सिच्युएशन आहे. त्यानंतर येळेगाव सोळंकी इकडे कापूस पिकासाठी कमी प्रमाणात म्हणजे सो इकडे जसं हेक्टरी सहा हजार याप्रमाणे वितरित होऊ शकतात तसं साळणा सर्कलला सहा हजारप्रमाणे वितरित होऊ शकणं पॉसिबल दिसत नाही.
आता काही शेतकरी म्हणत असतील की बुवा बघायचं झालं तर हिंगोली जिल्ह्यासाठी सरसकट पीक विमा वाटप होणार आहे, परंतु मित्रांनो अजून तर हा पीक विमा सरसकट तर काही आदेश वगैरे काढण्यात आलेले नाहीत. जरी तुम्हाला आता काही शेतकऱ्यांचा असा प्रश्न पडला, आम्ही तर पीक विमा काढला नाही, आम्हाला सरसकटमध्ये बसवण्यात येईल. त्यानंतर काही शेतकरी म्हणत असतील बुवा आम्ही तर जे सामायिक क्षेत्रवाले वगैरे आहेत, आम्हाला जे डॉक्युमेंट प्रोव्हाइड करायला सांगितले होते आम्ही ते स सुद्धा केलेले नाहीत, आम्हालासुद्धा सरसकटमध्ये बसवण्यात येईल आणि आम्हालासुद्धा हा पीक विमा मिळून जाईल. परंतु मित्रांनो बघायचं झालं तर सरसकटमध्ये हा पीक विमा म्हणजे तुमच्यात आणि मग बाकी जे जे शेतकरी पीक विमा काढतात, पीक पाहणी वेळेवर करतात, क्लेम वेळे वेळेवर करतात, मग त्या शेतकऱ्यांचा फायदाच काय? जर तुम्हाला जर सरसकट जर मिळत असेल ही लाभ तर मग त्या शेतकऱ्यांनी परेशान कशाला व्हायचं? तसं नाही मित्रांनो, सध्या तरी सरसकट पीक विमा वाटपाचे कोणतेही आदेश किंवा निर्देश दिसत नाही. तुम्हाला जर तुमच्या खात्यावर किंवा तुमचा पीक विमा किती मंजूर झालेला आहे किंवा तुम्हाला किती रुपये तुमच्या खात्यावर वितरित होणार आहेत पीक विम्याचे, ते जर तुम्हाला माहीत नसेल किंवा मा कळत नसेल कसं काढायचं किंवा कसं बघायचं, तर मला तुम्ही कमेंट करून सांगा किंवा मला इन्स्टा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा इंस्टाग्राम I D आहे, मला तिथे जाऊन इंस्टाग्रामला फॉलो करा आणि तुमचा जे महसूल मंडळ आहे किंवा तुमचं जे सर्कल आहे किंवा तुमचं जे जे डिटेल तुम्हाला स्टेटस काढायचं आहे की हे हेक्टरी तुम्हाला किती रुपये पीक विमा मिळणार आहे, ते जर तुम्हाला काढून द्यायचं असेल तर मी माझ्या आय डीवरून किंवा माझ्या सेतू केंद्रावरून किंवा मी माझं पर्सनली तुम्हाला ते तुमचं स्टेटस किंवा तुमची जी रक्कम आहे ती काढून देईल. काढून म्हणजे मी का तुमच्या खात्यावर वगैरे वितरित करून देणार नाही, मी फक्त तुमच्या खात्यावर किती रुपये वितरित होणार आहेत हे तुम्हाला डायरेक्टली सांगू शकतो. तुम्हाला जर ही माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट करा किंवा मला इंस्टाग्रामला फॉलो करून मॅसेज करा, मी तुम्हाला ते डिटेलमध्ये माहिती देऊन टाकेल. तुम्हाला त्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट काय लागणार आहेत, फक्त तुमचा एक मोबाईल नंबर आणि तुमचा पीक विम्याचा जे पावती नंबर असतो तोच लागणार आहे. त्यानुसार मी तुम्हाला तुमचं स्टेटस काढून देऊ शकतो. यानंतर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आता उर्वरित जे चार तालुके आहेत त्या चार तालुक्यातील महसूल मंडळाविषयी माहिती घेणार आहोत. टप्प्याटप्प्याने सर्व जिल्ह्यांची माहिती आपण एका एकाने क कव्हर करणार आहोत. तोपर्यंत तुमच्या जिल्ह्याचा नंबर येईपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याचा नंबर कधीही येऊ शकतो. असं नाही की मी लगेच उद्या हिंगोली जिल्ह्यातीलच दुसरा तालुका घेऊ शकतो, मी दुसऱ्या जिल्ह्यातील सुद्धा दुसरा तालुका घेऊ शकतो. तसं काय नाही मित्रांनो, मी सिस्टमॅटिकली काम करणार आहे आता या पीक विम्यासंदर्भात. मी व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही जर औंढा तालुक्यातील असाल तर हा व्हिडिओ औंढा तालुक्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर प्रत्येकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.